ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कणाकणामध्ये इतिहास दडलेला आहे आणि जिथं आपल्या अवतीभोवती पावला पावलावरती पराक्रमाच्या कहाण्या प्रत्यक्षपणे घडलेल्या आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या चित्रपटानंतर आपल्याला नवीन इतिहास समजला आहे अशा पद्धतीनं चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर चित्रपट हे मनोरंजनाचं माध्यम आहे, इतिहास हा पुस्तकातून शिकायचा असतो, नीट समजून घ्यायचा असतो, पण सध्या ही चर्चा मात्र जोरदार सुरू झालेली आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर, अभिनेता विकी कौशल यांचा छावा चित्रपट हा सध्या बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालतोय. आणि एक गोष्ट मान्य केली पाहिजे की हा चित्रपट एखादा प्रोपोगंडा म्हणून अजिबात बनवला गेलेला नाहीये. नुकताच हा चित्रपट मी पाहिला आणि या चित्रपटामध्ये खरं तर संभाजी महाराजांचं आयुष्य आणि ज्या पद्धतीनं त्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं ते दाखवताना थोडंसं जरी इकडं तिकडं झालं असतं तर कदाचित एखाद्या बाजूला राग किंवा एखाद्या बाजूला आनंद व्यक्त करण्याची संधी जी आहे ती मिळाली असती, पण दिग्दर्शकानं ती चौकट जी आहे ती अतिशय संतुलित पद्धतीनं सांभाळलेली आहे. मला या चित्रपटाची समीक्षा करायची नाहीये. हा चित्रपट प्रामाणिकपणे दिग्दर्शकानं बनवलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, त्यांच्या त्यागाची असीम कहाणी ही खरं तर महाराष्ट्राच्या पलीकडे जाण्यासाठी या चित्रपटाचा उपयोग होईल. या निमित्तानं अधिकाधिक संभाजी महाराजांच्या बद्दलचा इतिहास मराठीच्या पलीकडं विविध भाषांमध्ये गेला पाहिजे, याची चर्चा झाली पाहिजे. हा या चित्रपटाचा उद्देश जो आहे तो खऱ्या अर्थानं साध्य होईल असं आपल्याला त्याच्यानंतर म्हणता येईल. पण आत्ता हा चित्रपट बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चा नेमकी काय सुरू झालेली आहे तर स्वराज्याचे गद्दार अनाजी पंत होते की गणोजी शिर्के होते, आणि काही लोकांना दोन्ही बाजूंनी या चित्रपटामध्ये जे दाखवलेलं आहे त्याच्यामुळं समाधान वाटतं आहे, त्याच्याबद्दलची मतं जी आहेत ती व्यक्त होत आहेत. पण हा चित्रपट पाहिल्यानंतर जर एखादा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणं आवश्यक असेल, ज्या प्रश्नानं तुम्ही सतत विचार करत राहिला पाहिजे, तो कुठला आहे तर तो प्रश्न आहे सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराजांची अशी क्रूर हत्या औरंगजेबानं केली, पण त्याच्यानंतर देखील मराठा साम्राज्य किंवा मराठ्यांची ही लढण्याची जिद्द जी आहे ती मात्र औरंगजेब संपवू शकला नाही. तुम्ही कल्पना करा की ही घटना, थोडंसं विचार करा वारंवार, म्हणजे जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती तुम्हाला असं काही अंधकारमय दिसेल, सगळं काही संपलं आहे असं वाटेल, त्या त्यावेळी प्रत्येक मराठी जनानं आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसानं पुन्हा एकदा इतिहासामध्ये गेलं पाहिजे आणि सतत सोळाशे एकोणनव्वद हा आकडा समोर आणला पाहिजे.
किती कठीण परिस्थिती होती त्या काळामध्ये, त्या एका वर्षामध्ये. सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराजांची क्रूर हत्या तुळापूरमध्ये औरंगजेबानं केली. म्हणजे स्वराज्याचा राजा छत्रपती एका क्रूर शासकाकडून, बलाढ्य मुघल शासकाकडून मारला गेला. त्याच्यानंतर जे छत्रपती बनलेले होते राजाराम महाराज, त्यांना त्याच काळामध्ये परागंदा व्हावं लागलं. रायगडावरती सगळ्यांनी एकत्रित राहणं हे योग्य नाहीये म्हणून ते नंतर जिंजीच्या दिशेनं निघालेले होते आणि दरवेळी त्यांची ठिकाणं जी आहेत ती बदलत चाललेली होती. नंतर येसुबाई आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यांना औरंगजेबानं कैद केलेलं होतं. म्हणजे राजा मारला गेलेला आहे, त्याच्यानंतर जो नवीन राजा आहे तो ठिकठिकाणी आपली स्थानं बदलत चाललेला आहे. दुसऱ्या ठिकाणी युवराज जे आहेत त्यांना कैद करून ने नेलेलं आहे. स्वराज्याचा खजिना रिता झालेला होता. गडकिल्ले जे आहेत ते सुद्धा काही मुघलांच्या ताब्यामध्ये आलेले होते. आणि अशा सगळ्या कठीण परिस्थितीनंतर सुद्धा मराठा साम्राज्याची लढण्याची जिद्द जी आहे ती संपली नाही किंवा मराठा साम्राज्य संपलेलं नाही. तुम्ही विचार करा की संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर खरं तर औरंगजेबाच्या हातामध्ये सगळा मुलूख जो जो आहे तो यायला फारसा वेळ लागला नसता. एखाद्या बलाढ्य शासकानं दुसऱ्या साम्राज्याच्या राज्याला असं संपवलेलं आहे, पण तरी देखील ते राज्य संपलेलं नाहीये. आणि काही दिवसांपूर्वी मी जेव्हा इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार यांची मुलाखत घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी याच गोष्टीवरती भर दिला की सोळाशे एकोणनव्वद हे साल मराठा साम्राज्याच्या इतिहासाच्या दृष्टीनं सर्वात निर्णायक वर्ष आहे. कारण याच वर्षामध्ये मराठ्यांची ती जिद्द, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला जो विचार आहे तो टिकणार की नाही याची परीक्षा होती आणि तो टिकला याचा कारण तो विचार जो आहे तो तितका ज्वलंत होता. कारण लक्षात घ्या की अवघ्या सहा महिन्यानंतर म्हणजे संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर, आत्ता मी जे तुम्हाला हे सगळं वर्णन केलं, राजाराम महाराज तिकडं परांगदा होत वेगवेगळी ठिकाणं बदलतायत, येसुबाई आणि शाहू महाराजांना अटक झालेली आहे, गडकिल्ले ताब्यात नाही आहेत, ही सगळी कठीण परिस्थिती केवळ आणि केवळ सहा महिने राहिली. अवघ्या सहा महिन्यामध्ये साताऱ्यामध्ये सर्जा खान हा जो मुघल शासक औरंगजेबाचा सरदार होता त्याला हरवून दीड ते दोन लाखाची खंडणी मराठ्यांनी वसूल केली आणि तिथून पुन्हा मराठ्यांच्या विजयाची मालिका सुरू झाली. मराठा साम्राज्य केवळ टिकलं नाही तर ते नंतर अटकपर्यंत वाढलं. उत्तरेमध्ये सुद्धा मराठ्यांचा वचक इतका वाढलेला होता नंतर की मुघल शासक म्हणजे दिल्लीच्या गादीवरती कोण बसणार हे सुद्धा नंतर मराठे ठरवत होते. त्यामुळं जर या चित्रपटानंतर विचार करायचा असेल तर हा विचार केला पाहिजे की संभाजीराजेंना संपवल्यानंतर सुद्धा औरंगजेबाला मराठा स्वराज्य गिळंकृत का करता आलं नाही, स्वराज्य का संपवता आलं नाही आणि मराठ्यांना नाउमेद का करता आलं नाही. खरं तर इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आजूबाजूला सगळा अंधार दिसतोय, आपला राजा मारला गेलेला आहे, या कठीण परिस्थितीमध्ये मराठा साम्राज्याची ताकद मोडून काढायला मुघलांना आणि विशेषतः औरंगजेबाला फारसा वेळ लागला नसता. थोडासा घटनाक्रम लक्षात घ्या की सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं, त्याच्यानंतर sambhaji maharaj छत्रपती झाले. तेविसाव्या वर्षी त्यांच्याकडं कारभार आलेला होता. पुढचे नऊ वर्ष त्यांनी सगळ्या मुघल शासकाशी लढा दिला आणि सोळाशे एकोणनव्वदमध्ये ज्यावेळी त्यांची हत्या झाली त्यावेळी ते बत्तीस वर्षांचे होते. त्याच्यानंतर सतराशेमध्ये छत्रपती राजाराम महाराज यांचं निधन होतं. त्याच्यानंतर मग ताराराणीनं हा सगळा स्वराज्याचा गाडा जो आहे तो स्वतः हाकला. चार वर्षांच्या आपल्या मुलाला गादीवरती बसवलं, छत्रपती घोषित केलं आणि त्याच्यानंतर मराठ्यांची ही घोडदौड जी आहे ती कायम राहिलेली आहे. या संपूर्ण चित्रपटानंतर खरं तर चर्चा शिर्केंच्या गद्दारीची होती आहे, पण एक लक्षात घ्या की स्वराज्याशी अशी गद्दारी करून आणि जी वतनदारीची पद्धत छत्रपती शिवरायांनी नष्ट केलेली होती, वतनदारी म्हणजे काय तर थोडक्यात हुकुमशाहीसारखीच परिस्थिती आहे की एका व्यक्तीच्या हातामध्ये तिथे सगळे वतनाचे अधिकार देणं, पण हे छत्रपती शिवाजी महाराजांना मान्य नव्हतं. शिर्केंनी या पाच हजारी मनसबदारीसाठी स्वराज्याशी गद्दारी केली, पण आज इतक्या वर्षानंतर नाव शिर्केंचं कोणी घेत नाही, नाव छत्रपती संभाजी महाराजांचं घेतं. इतकं मोठं बलिदान त्यांनी स्वराज्यासाठी दिलं. आणि पुन्हा पुन्हा हा विचार करा की छत्रपती संभाजी महाराजांना त्यावेळी तडजोड करणं हे काही फार अवघड होतं का? ते एका स्वराज्याचे राजे होते, ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वाटेल ते करू शकले असते, पण ते त्यांनी केलं नाही. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, त्यांच्या स्वराज्यावरच्या निष्ठेची आठवण संभाजी महाराजांना कायम असणार आणि म्हणून त्यांनी इतकं मोठं बलिदान जे आहे ते दिलेलं आहे. आणि पुन्हा ही गोष्ट पण सहजपणे लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जे लोकोत्तर काम करून ठेवलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्याला एकही डाग सापडत नाही, इतकं निष्कलंक आणि तेजस्वी आयुष्य ते जगले. आणि आपल्या मुलाला वाढवतानाची जी कर्तव्य आहेत ती सुद्धा त्यांनी एक बाप म्हणून किती यशस्वीपणे राबवलेली होती. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना अनेक भाषा अवगत होत्या, त्यांनी बुधभूषण सारखा ग्रंथ लिहिलेला होता, राज्यकारभाराबद्दलची त्यांची अनेक तत्व त्यांनी त्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेली आहेत आणि पराक्रमी तर ते होतेच. त्यामुळं अशा पद्धतीचा आपला पुत्र घडवणं ही सुद्धा जी एक जबाबदारी होती ती किती निष्णातपणे त्यांनी पार पाडलेली होती हे आपल्याला याच्यातून लक्षात येतं.
या संपूर्ण चित्रपटामध्ये कुठेही लक्ष्मण उत्तेकर यांनी हा प्रोपोगंडा आहे असं जाणवू दिलं नाही किंवा तो केलेलाच नाही आहे. खरं तर एकतर दोन तीन वेळा हा उल्लेख आला की स्वराज्याची ही लढाई जी आहे ती कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख स्वराज्य रक्षक म्हणून करण्यात आलेला आहे. औरंगजेबानं जे काही अत्याचार केले त्या अत्याचाराच्या बद्दल म्हणजे ज्या हालहाल करून त्यानं संभाजी महाराजांना संपवलं त्याबद्दलचं चित्रण करताना औरंगजेब हा किती क्रूर आहे हे आपल्याला पडद्यावरती सतत दिसत राहतं. त्यामुळं कुठल्याही पद्धतीनं एक ठराविक चौकट न उलांडता लक्ष्मण उत्तेकर यांनी हा चित्रपट साकार केलेला आहे. चित्रपटाची समीक्षा हा या व्हिडिओचा भाग नाहीये, मी काही त्याच्यातला तज्ज्ञ पण नाहीये, पण एक अस्वस्थ होऊन आजूबाजूला जे आपण सध्या बघतोय त्याच्याबद्दलचे काही प्रश्न उपस्थित करावेसे वाटले म्हणून हा व्हिडिओ आहे. जाता जाता अजून एका गोष्टीचं नवल वाटलं की आपल्याकडं छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती अनेक नाटकं येऊन गेली, अनेक चित्रपट येऊन गेले आणि त्या चित्रपटांमधून त्यांना व्यसनी, बदफैली आणि रंगेल अशा पद्धतीनं त्यांचं चित्रण करण्यात आलं. खरं तर अशा रंगेल युवराजांच्या कथा इतिहासामध्ये तुम्हाला जर खरोखर लिहायच्या होत्या तर अनेक सापडल्या असत्या. रंगेल युवराज असणं एखाद्या साम्राज्याचा ही काही फार मोठी गोष्ट नाहीये, पण एखाद्या राज्यासाठी जे बलिदान संभाजी महाराजांनी दिलं, आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि इतक्या यातना भोगून सुद्धा ते औरंगजेबाला शरण गेलेले नाहीयेत. म्हणजे त्यांचा मृत्यू हेच एक सगळ्यात मोठं महानाट्य आहे. म्हणजे महानाट्यासाठी जे जे लागतं ते सगळं त्यांच्या बलिदानामध्ये आहे आणि इतकी ओजस्वी, प्रखर आणि तेजस्वी कहाणी असताना त्याच्यावरती फोकस करण्यापेक्षा त्यांच्या या आयुष्याला जे खरं तर म्हणजे अनैतिहासिक आहे की ज्याच्याबद्दलचे कुठले पुरावे नाही आहेत आणि एका कुठल्या तरी पूर्वग्रहातून हे सगळं चित्र रंगवलं गेलेलं होतं, ते नेमकं का रंगवलेलं असावं? म्हणजे जर तुम्हाला कथा, कादंबऱ्या आणि नाटकं करायची आहेत तर संभाजी महाराजांचा मृत्यू याच्यापेक्षा दुसरं कुठलंही मोठं तगडं कथानक नव्हतं, मग त्याच्यावरती लक्ष देण्याच्या ऐवजी या सगळ्या गोष्टी नेमक्या का केल्या गेल्या असाव्यात याच्याबद्दलचा जरूर विचार करा. आणि या चित्रपटानंतर अनाजी पंत विरुद्ध गणोजी शिर्के अशा लढाईमध्ये रमू नका, कारण त्या काळामध्ये सुद्धा मराठ्यांनी ही गोष्ट महत्त्वाची मानलेली नव्हती. लढणं हे आपलं कर्तव्य आहे, औरंगजेबाला शरण न जाणं हा आपल्याला स्वराज्याचा विचार शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. आणि स्वराज्य छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे औरंगजेब संपू शकणार नव्हता, कारण ते या सगळ्या मावळ्यांच्या मनामनामध्ये पेटवलेली ज्योत होती. म्हणजे अगदी मी इतिहास बघत होतो, ज्यावेळी संभाजी महाराजांची अशी क्रूर हत्या औरंगजेबानं केली त्याच्यानंतर अवघ्या दोन महिन्यामध्ये औरंगजेबाच्या छावणीवरती संताजी घोरपडे, सरलष्कर संताजी घोरपडे सेनापती होते, त्यांनी औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसून हल्ला केलेला होता. म्हणजे इतक्या बलाढ्य शासकाचा थेट बदला घेण्याची उर्मी ही या काळामध्ये सुद्धा मराठ्यांच्या मनामध्ये कायम राहिलेली होती. त्यामुळं ती कायम कशी राहिली असेल आणि ती लढण्याची जिद्द, तो विचार मराठ्यांनी कसा टिकवला असेल या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये, याचं भान किंवा याच्याबद्दलचं मनन चिंतन आपण केलं पाहिजे. आणि कुठल्याही कठीण काळामध्ये सतत सोळाशे एकोणनव्वद हे वर्ष जे आहे ते आठवत राहिलं पाहिजे. चित्रपटानंतर जी मनातली अस्वस्थता होती, जे काही मनामध्ये साचलेलं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. याच्याबद्दल इतिहासातल्या अजून काही गोष्टी, अजून काही पुरावे तुमच्याकडे उपलब्ध असतील, काही या गोष्टीला लागून तुम्हाला काही सांगायचं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.